आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, आनंदाची बातमी आहे. काय आहे आनंदाची बातमी? 15वा हप्ता प्लस 16वा हप्ता. ज्या ज्या बहिणींना आता नुकतेच सप्टेंबरचे 1500 रुपये आलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पुन्हा अजून 1500 रुपये. तुम्ही बरोबर ऐकतायत बहिणींनो. आता कोणाकोणाला 1500 रुपये आले सप्टेंबरचे मला कमेंट करून सांगा, कारण ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता आला त्यांनाच अजून ऑक्टोबरचे 1500 रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींच्या खात्यामध्ये. हे बघा, सध्या अशा अपडेट येत आहेत की 15वा हप्ता ज्यांना आला त्यांना 16वा हप्ता पण आला, तर नाही, आता नुकताच 15वा हप्ता देण्यात आलेला आहे, त्यामुळे लगेच काही 16वा हप्ता सुरू होणार नाही, 16वा हप्त्यासाठी टाईम लागेल. ओके.